Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
ते नाराजी व्यक्त करू नका, कारण अचानकपणे त्यांनी सांगितलं होतं, तरी सुद्धा मला वाटते बऱ्यापैकी आपले सगळी माणसं ठिकाणी हजर आहेत. मित्रांनो, कालच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी चांगल्या प्रकारे प्रचाराची यंत्रणा राबवली आणि या ठिकाणी आमचे खास पण आभार आमच्या डॉक्टर साहेबांची, ते थोरल्या भावाच्या प्रमाणे त्यांनी भूमिका घेतली. आमच्या थोरल्या वतीचे क्लासमेट तर आहेत, मित्र आहेतच. अखंड या निवडणुकीमध्ये मी पूर्णपणे नवीन असताना, कसलाही तुमच्या तालुक्याशी माझा संपर्क नसताना, एवढंच काय कोडोलीच्या पलीकडची आमची गावं पारगाव, तळसंदे इथं सुद्धा कधी माझा डॉक्टरचा संपर्क अजिबात नव्हता. काही चार लोकांनी मी ओळखत असेल तर पूर्णपणे या ठिकाणी मला या सबंध तालुक्याची आपण माहिती मिळवली. त्या ठिकाणी मला क्षणाक्षणाला की डॉक्टर साहेबांनी तुमच्या सगळ्या सहकार्याने मला मार्गदर्शन केलं. प्रथमतः मी डॉक्टर साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि अशा प्रकारे ठिकाणी त्या पूर्ण प्रचार यंत्रणा तरी मला सगळं सहकार्य केलं. सकाळी मी माझा एक फोन साहेबांना काय असायचा, डॉक्टर साहेबांना उठलं की आमचा पहिला फोन एकमेकांना व्हायचा तिथं, तिथून पुढे आमच्या दिवसाचा एक कार्यक्रम ठरायचा. हे अगदी खेळीमेळीमध्ये या ठिकाणी पूर्णपणे आमचा हा प्रचार यंत्रणा तुम्ही त्याला एक योग्य दिशेने काम केलं. तुमचं पहिले डॉक्टर साहेब मी मनापासून आभार मानतो. आणि इथं पुढच्या काळात तुमचं असं मला मार्गदर्शन लाभावं, एका लहान भावाप्रमाणे या ठिकाणी आम्हाला तुमचं मार्गदर्शन लाभावं, म्हणजे मी लहान असं तुम्हाला इथं माझी विनंती राहील. काय सगळ्यात महत्त्वाचं, समोर बसलेले आमचे कार्यकर्ते काही इथं अनेक लोक इथं आले नसतील किंवा गावागावाचे कार्यकर्ते आहेत, ज्यांनी ज्यांनी आपलं प्रचाराची यंत्रणा एक महिनाभर राबवली किंवा मतदान पेट्या या ठिकाणी त्या तुमचे मशिनी सील होईपर्यंत पोलिंग एजंट असतील, बूथवरचे कार्यकर्ते असतील किंवा घराघरात फिरणाऱ्या आमच्या महिला असतील किंवा सगळे ज्या ठिकाणी जे कार्यकर्ते असतील ज्यांनी आपला प्रचार केला त्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार महाविकास आघाडीच्या वतीनं उद्धव साहेबांच्या वतीने तुमच्या आभार मानतो. एवढ्यासाठी आपल्याला माहिती आहे इलेक्शन आपले काही माझी नवीन नाही, 4 विधानसभा झालेली आहेत, ही पहिली लोकसभा आहे. आणि इलेक्शनला या ठिकाणी काय करावं लागतं गाव पातळीच्या कार्यकर्त्याला ह्याचा मला जरा चांगला अनुभव आहे. आमची कामं फार सोपी असतात. आम्ही काय करतो, दौरा करायचा, ते जीपमध्ये उभा राहायचं, हात करायचा, नमस्कार करायचा, एवढीच आमचं काम असतं. पण गावागावाच्या ठिकाणी लोकांच्या दारात जाणे, लोकांना समजावून सांगणे किंवा ठिकाणी लोकांना पूर्णपणे मशालीचं या ठिकाणी चिन्ह सांगणे, महाविकास आघाडीची भूमिका सांगणे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती की आपल्याकडं प्रचाराची यंत्रणा, आपल्याकडं आर्थिक पाठबळ हे अतिशय कमी असल्यामुळं प्रचार यंत्रणा या ठिकाणी कशी राबेल याच्याविषयी सगळ्यांच्या मनात शंका होत्या. पण तुम्हाला सगळ्यांचे आभार एवढ्यासाठीच मानेन की प्रचाराच्या या ठिकाणी साहित्य कमी असताना, स्पीकरच्या गाड्या कमी असताना किंवा या ठिकाणी आपली आर्थिक यंत्रणा शून्य असताना तुम्हा सगळ्यांच्या उत्साहाच्या मुळेच ही निवडणूक प्रचार यंत्रणा चांगल्या पद्धतीने राबली. त्यामुळे तुमचे विशेष आभार मानतो.
डॉक्टर साहेब, नेहमी म्हटलं जातं की क्रांती नेहमी अर्धपोटी केली जाते, आर्थिक चणचण असल्याशिवाय कुठली चळवळ यशस्वी होत नाही असं म्हटलं जातं. खऱ्या गोष्टीने मला ते हे पलीकडे बघितलं, दुसरी यंत्रणा विरोधकांची बघितली, कोणाचं नाव सगळ्यांच्या तिला गाड्या असायच्या, सभा त्यांच्या मोठ्या मोठ्या व्हायच्या, त्यांच्यासाठी प्रचार यंत्रणेकडे येत असताना कोणतरी मुख्यमंत्री यायचे, मंत्री यायचे, केंद्रीय मंत्री यायचे, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आले, गडकरी साहेब आले, पंतप्रधान आले. आणि इकडं आपण बघितल्या ठिकाणी तर आमच्या फक्त या ठिकाणी उद्धव साहेब आणि आमचे आदित्य साहेब आणि आमचे पवार साहेब, जयंत पाटील साहेब, बंटी पाटील साहेब ही मंडळी सोडली तर या ठिकाणी वाटते आपल्याकडे फारसा कोणी या ठिकाणी मोठा नेता आपल्याला आला नाही. पण या ठिकाणी ही सगळी इलेक्शन तुम्ही मित्रांनो एक हाती तुम्ही प्रचार यंत्रणा हातात कौतुकाला इथं आलेलो आहे. मित्रांनो लक्षात घ्या, इथं काही त्या सूचना मी ऐकल्या. आजचा कार्यक्रम जो आहे तो केवळ या ठिकाणी तुमचे आभार मानायचा कार्यक्रम आहे. इथं काही मला सूचना केल्या की उद्याच्या 4 तारखेच्या पुढं कशा कशा प्रकारे काय करायचं आहे. तुम्हाला माझी नम्र विनंती राहील की आजची बैठक ही फक्त आभाराची बैठक आहे. 4 तारखेला निकाल लागल्याच्या नंतर तर तुम्हाला सगळ्यांच्या आशीर्वादानं सगळं जर योग्य झालं तर परत नियोजनाची बैठक या ठिकाणी ह्याच ठिकाणी आपण परत घेऊ आणि त्यामध्ये तुम्ही सांगाल तुमचं जे वेळापत्रक असेल, डॉक्टर साहेबांचा मागचा अनुभव असेल, तुमच्या काय सगळ्यांच्या सूचना असतील महिलांच्या सह, त्या सगळ्या सूचनांच्या ठिकाणी अंमल करून आपण त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना सोयीचं वाटेल असं आपण नियोजन करूया. पण आजचं आपल्या ठिकाणी राजकारणामध्ये आपल्याला माहिती आहे इतका उतरावं दाखवणं योग्य नसतो. अजून निकालाला या ठिकाणी आपला अवधी आहे आणि मुळामध्ये बघितलं मगाशी कोणतरी वक्ते चांगले फार बोलले की त्यांना काहीतरी 10वीला 92% मार्क पडले, 12वीला काहीतरी 84% मार्क पडले, म्हणजे ते मेरिटमधले विद्यार्थी होते तरी त्यांना धाकधूक होती. मी तर मुळामध्ये मेरिटमधला विद्यार्थीच नाही, 4 मधल्या 2 इलेक्शनला पडलोय मी. मागच्या निवडून आलो ते 388 मतं निवडून आलो. तुम्ही माझं लीड जाहीर केलं 1,26,000चं 30,000चं, पण मी 388 मतांना आमदार झाला माणूस आहे. त्यामुळे ठिकाणी मी काही मेरिटमधला विद्यार्थी नाही, मी जनतेच्या जेव्हा ठिकाणी जेवढं भरल त्यामुळे तुम्ही आम्हाला जेवढं द्याल डॉक्टर तेवढं आम्ही आनंदाने स्वीकारू, काही अडचण येणार नाही. त्यातला एवढा लीड पडला तेवढं मला हे संजय चौगुले विचारलं तुम्ही आबा अंदाज किती काढलाय, त्यांना म्हटलं मी कसलाही अंदाज काढलेला नाही, म्हटलं मतदान झाले की जाऊन निवांत आम्ही झोपायचं काम करतो आपलं. त्या मुळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी बघितल्या, चढ उतार आयुष्यातले बघितलेले आहेत, हे सगळा संघर्ष बघितलेला आहे. आणि त्या अनुषंगानं काही लोकांनी सूचना केल्या त्या दादाला आमचा सरूडकर आहे तो, त्यामुळं हे आधीमध्ये पडापडी झाल्यामुळं आमचे पाय जमिनीवर कायमचे राहिलेले आहेत. हे जर एकसारखे आम्ही निवडून असतो 4 वेळा तर कदाचित आम्ही सुद्धा जॅकेट घालून चालू केलं असतं.
की आमच्या पण गाडी कुठेतरी हवेत गेली असती. ती पहिल्यापासून की वडिलांना सुद्धा या ठिकाणी दोनदा निवडून आले आणि चारदा वडिलांचा पराभव झाला. म्हणजे आमच्या घरात पहिल्यापासून पराभव बघितल्यानंतर या ठिकाणी आम्हाला पूर्णपणे आमचे पाय जमिनीवर राहिले. त्याचं कारण कदाचित हेच असावं की लोकांच्या सानिध्यात आम्हाला राहण्याची या ठिकाणी आम्हाला संधी मिळाली. लोकांनी आम्हाला पराभवाच्या काळात लोकांनी आम्हाला सांभाळून घेतलं. आमच्याकडे पद नव्हता, फंड नव्हता, तरी सुद्धा लोकांनी आम्हाला टाकलं नाही. त्यामुळे आम्ही कदापि जनतेची जाणीव राजकारणामध्ये आम्ही अजिबात विसरू शकत नाही. त्यामुळे तशा प्रकारच्या ठिकाणी अजिबात कुठलंही तुमच्याच वागत असताना कृत्य घडणार नाही, आपण निश्चिंत राहा. इथं आता बाकीच्या गोष्टी सगळ्या चर्चा झाली तर तुम्हाला मुळामध्ये सांगतो की प्रचार यंत्रणा राबवत असताना पूर्णपणे या 6च्या 6 विधानसभा क्षेत्रामध्ये कुठनं सुरुवात करायची किंवा तुमच्या मोठ्या मोठ्या शहरात सभा कशा घ्यायच्या याचा आम्हाला काही अनुभव नव्हता. पण त्यातनं या ठिकाणी तुम्ही दोन या ठिकाणी मोठ्या सभा तुम्ही यशस्वी केल्या. एक आमच्या उद्धव साहेबांची सभा आणि दुसरी आदित्य साहेबांची सभा. अतिशय तुमच्या या मतदारसंघातल्या अतिशय चांगल्या सभा झाल्या आणि त्या सभेला खरंच मला विश्वास पटला की खऱ्या अर्थानं कुठे या ठिकाणी यंत्रणा आपली चांगली 100% राबते, आपल्याला कुठे अडचण भासणार नाही. त्यामुळे खऱ्या अर्थानं तुम्हा सगळ्यांचे आभार मानले पाहिजेत. आणि शेवटी आपला प्रमुख नेते असताना आमच्या सभेला, डॉक्टरांच्या सभेला चार माणसं कुठे कमी आले आपल्याला काय वाटत नाही, पण आपलं मुख्य माणूस येत असताना तर सभेला थोड्या खुर्च्या रिकाम्या दिसल्या की आपल्याला ते बरं वाटत नाही. आणि खऱ्या अर्थानं थोडीशी मनामध्ये शंका होती, आपली मोठी सभा इथली कशी होते किंवा वडगावची आपले आदित्य साहेबांची सभा कशी होत्या. पण दोन्ही सभेला ठिकाणी तुमच्या मतदारसंघाची उपस्थिती बघितली, अतिशय चांगल्या प्रकारची होती. त्यामुळं कुठल्या सीला इलेक्शनला या अखंड आपल्या यंत्रणेमध्ये तुमचा आम्हाला कधीही कुठं परिस्थिती उणी भासली नाही आम्हाला. मित्रांनो, तुम्ही कशी तक्रारी केल्या, तक्रारी म्हणण्याच्या सूचना केल्या की आपल्या स्पीकरच्या गाड्या आपल्याला कमी प्रमाणात असायच्या किंवा आपले डिजिटल बोर्ड आपले लवकर लागले नाहीत, नंतर लागून थोडे उशीर लागले किंवा आपले थोडे कमी लागले असतील किंवा या ठिकाणी आपल्याला बाकीचे आपल्या जे प्रचाराचं आपलं साहित्य असतं ते कमी पडलं. मित्रांनो, खऱ्या अर्थानं तुम्हाला हे आज मुद्दा मला सांगणं माझं कर्तव्य आहे की आपल्याला निवडणूक आयोगाकडनं कसलंही सहकार्य मिळालेलं नाही प्रचाराला. निवडणूक आयोग आपला पूर्णपणे उलटा काम करायचा. आपल्या रिक्षा डॉक्टर साहेब जवळपास शाहूवाडी, पन्हाळा, तुमचा वाळवा, शिराळा, हातकणंगले, इचलकरंजी सगळ्यातल्या आपल्या 49 गाड्या आपल्या फिरत होत्या. म्हणजे आपण त्याची आधी परवानगी घेतली होती आणि त्या सगळ्याचा खर्च दिवसाला 1,70,000 होता. कुठला हा वाईट मधला खर्च, म्हणजे कुठला जो आयोगाला परवानगी घेतो, आणि त्याचे जर 10 दिवस 12 दिवस धरले तर जवळपास त्याची रक्कम होती 20 लाख. तर त्याच्या पुढे गाड्या वाढवू नका असं मला स्पष्टपणे आमच्या एका मित्रानं जो प्रशासन काम सांगितलं की तुम्हाला कुठेतरी हे ट्रॅप करायचं चाललेलं आहे. आज तुमच्या जर या ठिकाणी याचा खर्च एवढा असला तर पोलिंग एजंटचा खर्च तुम्हाला माहिती आहे या हिशोबानं आज 10 लाख धरलाय त्यांनी. सगळ्या पक्षाच्या उमेदवारांना आहे, एवढे बूथ आहेत त्याला काहीतरी 500 रुपयाने काहीतरी ते गुन्हे करतात आणि पोलिंगचा खर्च म्हणजे हा खर्च न वाचणार आहे. आपण जो बाकीचा खर्च करतो तो काही आपल्या रेकॉर्डवरती येत नाही. आणि म्हणून या ठिकाणी आणि विरोधकांच्या ज्या गाड्या फिरत होत्या स्पीकरच्या गाड्या, त्यातल्या 60% गाड्या या पूर्णपणे बिनपरवानगीच्या होत्या.
त्यांना ती सूट होती आणि आपल्याला ती सूट अजिबात नव्हती. तर आम्ही म्हटलं हे तुम्हाला सांगून तुम्हाला डिस्टर्ब करण्यापेक्षा आपणच लोकांच्या तेवढी शिव्या खाऊ, काय आपल्याला फरक पडत नाही. पण ह्या गोष्टी आता बोलण्याची वेळ नव्हती. तर एखाद्या कार्यकर्त्याने त्याचं मन खचलं असं बोललं तर याचा परिणाम उद्याच्या काळामध्ये आपल्या याच्यावरती होऊ शकतो. त्या मुद्दाम ह्या गोष्टी मी आमच्यापर्यंत ठेवल्या. त्यामुळे स्पीकरच्या गाड्या ज्या आपल्या कमी दिसल्या त्याला कारण मुळात हे होतं. आणि आपल्या स्पीकरच्या गाड्यांच्या परवानगीला आपला अर्ज दिला त्यावेळी मोदी साहेबांची सभा काय कोल्हापूरला होती. 3 दिवस आपल्याला परवानगी देण्यात आली नव्हती. 3 दिवस पूर्ण सगळा स्टाफ तिकडे होता. आणि जेव्हा माझे आमचे PA जे असतात बरोबर ते मला सांगायला भीत होते का तर गाड्यांची व्यवस्था का झाली नाही, तर आम्ही त्यांना काहीतरी बोलणार. पण शेवटी गाडीत मी चर्चा ऐकली आणि मग म्हटलं एवढं 3 दिवस थांबलाय का म्हटलं, तर म्हटलं अशा अशा म्हणजे अडचण आहे. तर स्वतः ते SP ना फोन लावला. SP साहेबांनी तात्काळ त्या ठिकाणी मला ते 2 तासामध्ये त्यांना म्हटलं कारण मला काही सांगा चालेल म्हटलं, पण माझा अर्ज साहेब 3 दिवसापूर्वीच आहे. 3 दिवसापूर्वीचा आमचा अर्ज असताना आम्हाला परवानगी साहेब का मिळत नाही? तर ते म्हटले मोदी साहेब आल्यामुळं सगळ्या म्हटलं हे म्हटलं कारण मला योग्य वाटत नाही. म्हटलं तुमचं माझं काही व्यक्तिगत वांधा नाही, म्हटलं तुम्हाला स्टाफ कमी ठेवून शेवटी म्हटलं निवडणूक आयोगाला अर्ज दिल्याच्या नंतर परवानगी तुम्ही देणं बंद करा काय म्हटलं. पण त्यांनी तात्काळ ते दुरुस्ती केली. म्हणजे थोडक्यात लक्षात काय घ्या की 3 दिवस आपल्याला परवानगी दिली नव्हती त्यांनी. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी त्यांच्या गाड्या त्यांना परवानगी त्यांना सगळ्यांना सूट होती. त्यामुळं खऱ्या अर्थानं तुम्हा सगळ्यांची सहकार्य नसतं, तुम्हा सगळ्यांची जर साथ नसती तर ही डॉक्टर साहेब प्रचार यंत्रणा आपली योग्य म्हणजे राबवू शकली नसती. एक वातावरण वेगळं तयार झालं असतं. तुमच्या सगळ्यांचा असणारा उत्साह आणि तुम्ही या ठिकाणी कसलीही अपेक्षा केली नाही, गाडीची, पैशाची, तुम्ही पाकिटांची किंवा या ठिकाणी कसल्या जेवणाची, जेव्हा तुमच्या स्पीकरच्या गाड्या आल्या नाही तर राहू दे, स्पीकरची गाडी नाही रस्त्यावर फिरणार, पण घराघरात मशाल पोहोचण्याचं काम तुम्ही जे केलं त्या निमित्तानं कुठेही ज्या उणीवा आपल्या प्रचार यंत्रणा होत्या त्या सगळ्या उणीवा तुम्ही जनतेने भरून काढल्या. म्हणून तुमचं मित्रांनो हे भरभरून कौतुक करतोय मी. लक्षात ठेवा, या सगळ्या कालखंडामध्ये मला एक दिवस सुद्धा असा गेला नाही, वाटलं नाही, एक सुद्धा घटना आहे की ज्या घटनेच्या मध्ये मला वाटलं की आपले प्रचार यंत्र आपली लोक पुढची कुठं त्यांना मरगळ आलेली आहे. पहिल्या दिवसापासून किंवा तिकीट जाहीर झाल्यापासून जे तुमच्यामध्ये उत्साह होता तशाच प्रकारचा उत्साह आज इलेक्शन होऊन सुद्धा तुमच्यामध्ये सगळा टिकून याचा अर्थ कुठेतरी जनतेच्या माध्यमातून इलेक्शन लढली गेली. उद्धव साहेबांचा आदेश या ठिकाणी 100% तंतोतंत त्याचं पालन झालं. किंवा उद्धव साहेबांनी या ठिकाणी उमेदवारी ज्या विश्वासानं दिली, शेवटी उद्धव साहेबांनी जी उमेदवारी दिली ती मला बघून दिलेली नाही, ती तुम्हा सगळ्यांना बघून दिलेली आहे. तर मी जो उमेदवार देईल त्या उमेदवाराला ही जनता, गोरगरीब जनता, इथले सैनिक या ठिकाणी 100% निवडून देतील अशा प्रकारचा विश्वास उद्धव ठाकरे साहेबांना आमच्यापेक्षा जादा होता.
आणि त्या निमित्तानं तुमच्या सगळ्यांच्या जबाबदारीवर मला उमेदवारी देण्यात आली होती. त्यामुळे एक ठिकाणी लक्षात ठेवा की हे जे काही घडलं उमेदवारीच्या माध्यमातून, ही जी काही लाट झाली, ही सगळी लाट जी आहे ही सर्वसामान्य जनतेची लाट आहे, ही महाविकास आघाडीची लाट आहे आणि उद्धव साहेबांचा तुमच्यावर असलेला विश्वास लक्षात ठेवा. आणि त्या विश्वासाच्या ठिकाणी पात्र राहण्यासाठी मी असेल, डॉक्टर साहेब असतील की आपले बाकीचे महाविकास आघाडीचे बाकीचे सगळी आमची मंडळी असतील, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, आम आदमी पार्टी असेल, हे सगळे पक्ष असतील, या सगळ्यांनी एकसंघपणे आपली इलेक्शनची यंत्रणा आपली राबवली. आणि त्यानिमित्तानं कुठे आपल्यामध्ये अजिबात कुठं बनाव झाला नाही किंवा समन्वयाचा अभाव आम्हाला कुठे दिसला नाही. त्यामुळे खऱ्या अर्थानं ही प्रचार यंत्रणा तुम्ही 100% यशस्वी राबवल्याबद्दल मी तुमच्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांच्या वतीनं आभार तुमचे मानलेलेच आहेत. पण त्याच्याही पुढे जाऊन शेवटच्या 2-4 दिवसामध्ये थोडंसं आम्हाला एकदा गोष्टी सवय असते, कारण ज्या एकदा बाबा वातावरण चांगलं असतं इलेक्शनचं की शेवटी त्याला शेवटचं हत्यार काय असतं की पैसे बाहेर काढणे, आणि त्या निमित्तानं आपण त्यांची स्पर्धा करू शकत नव्हतो. त्यांनी पाकिटातनं किती वाटले मला माहिती नाही, प्रत्येक ठिकाणचे रेट वेगळे, शाहूवाडीतला रेट वेगळा, इथला वेगळा, वाळव्यातला वेगळा, शहरातला वेगळा. आणि तशा स्वरूपात या ठिकाणी विशेष तुमचं कौतुक करतोय की पाकिट आल्याच्या नंतर सुद्धा घरोघरी लोकांच्या पैसे टाकल्यानंतर या ठिकाणी मला कुठल्याही कार्यकर्त्याचा मला थेट फोन आला नाही की आमचा कुठलाही सर्वसामान्य सैनिक अजिबात डळमळला नाही, तो आपल्या जागेवरच ठामपणे होता. कितीही पैसे वाटले जाऊ देत, निकालावर परिणाम होऊ देणार नाही अशा स्वरूपाचा आत्मविश्वास मला तुमच्यामध्ये दिसला. त्या खऱ्या तर माझा जीव भांड्यात पडला. आणि दुसरी या ठिकाणी आनंदाची गोष्ट म्हणजे आज तुमच्या सगळ्यांच्या या ताकदीवर की तुमच्या सगळ्यांच्या शक्तीपुढे या ठिकाणी आज विरोधकांचा अजिबात निभाव लागला नाही आणि तुमच्या जेव्हा निवडून येऊन त्यांनी जे गद्दारी करून जी खोकी मिळवली ती खोकी त्यांना शेवटी जनतेने त्यांना खोकी मोकळी करायची पाळी आली. ही या ठिकाणी त्यांची ही 100% तुमची श्रेय आहे की तुमच्यामुळेच या ठिकाणी तो जनतेच्या ज्यांनी काही पदं मिळवली, गद्दारी करून त्या ठिकाणी खोकीमध्ये आपले पक्ष बदलले, पण शेवटी त्यांना त्यांची खोकी रिकामी करावी लागली. ही एवढी मोठी ताकद तुमची लक्षात ठेवा. त्यामुळे खऱ्या अर्थानं ही इलेक्शन ऐतिहासिक झालेली आहे. या ऐतिहासिक इलेक्शन या ठिकाणी आपल्याला सगळ्यांनी आपल्याला संधी मिळाली, आम्हाला मिळाली, डॉक्टर साहेब असतील, तुम्ही असाल, आपल्याला ह्याचा एक भाग होता आला. खऱ्या अर्थानं आपले जे मुद्दे होते, मगाशी कोणतरी म्हणलं मुस्लिम समाज, आपला दलित समाज किंवा सगळे आपलं अल्पसंख्याक, ही सगळी सगळे मराठा समाज, या सगळ्यांच्या माध्यमातून आज सगळे घटक आपल्या सोबत होते. त्या सगळ्यांचे तर आभार इथं मानलेच पाहिजेत. आणि या निमित्तानं लोकशाही वाचावी यासाठी ही इलेक्शन लढली गेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे टिकावं, कायम राहावं यासाठी आपण हे जे मुद्दे पुढे गेले होते, खऱ्या अर्थानं ते मुद्दे तुम्ही सगळे घराघरात पोहोचवले, प्रत्येक समाजामध्ये पोहोचले आणि त्या निमित्तानं पैशाचा वापर करून सुद्धा या ठिकाणी अजिबात कुठं लोकांच्या मतामध्ये बदल झाला नाही हे आम्हाला अनुभवाला आलं. त्यामुळं या ऐतिहासिक क्षणाच्या ठिकाणी इथपर्यंत मतदानापर्यंत या ठिकाणी आपण सगळ्यांनी जबाबदारी आज चांगल्या पद्धतीने पार पडलेली आहे. नेते मंडळी स्टेजवरती असतील किंवा हे कार्यकर्ते किंवा आपले गावागावातले कार्यकर्ते असतील, आमच्या महिला असतील, मी त्या सगळ्यांच्या ठिकाणी पहिलेच आभार मानलेले आहेत. पण ह्या पहिल्या तुमच्या या अग्निपरीक्षेमध्ये आपण सगळ्या ठिकाणी चांगल्या मार्काने तुम्ही पास झालेला आहात. आता इथून पुढच्या ठिकाणी तुमच्याकडे जेव्हा तुमच्या मतदारसंघाचे असते, शाहूवाडीत किती लीड द्यायचा हा विषय आमचा असतो, शहरावाड्यात काय झालं हा विषय त्यांचा असतो. पण तुम्ही मात्र या ठिकाणी कुठेही तुमच्या प्रचार यंत्रणेत अजिबात कमी पडलेलं नाही. आज डॉक्टर साहेबांनी मला आश्वासन दिलं की एवढ्या 30,000चं लीड मिळेल, 35 लीड मिळेल, जास्त मिळेल. या ठिकाणी डॉक्टर साहेब काही काळजी करू नका, लीड चालल्याच्या नंतर या ठिकाणी काही वाटेल ते उद्या उद्या, पण आज तुम्ही सगळ्यांनी जे आमच्यासाठी केलेलं आहे हे मी कदापि विसरू शकत नाही. लीड कमी झालं जास्त झालं हा विषय इथं येत नाही. किंबहुना या ठिकाणी ते उद्या जरी भविष्यात काही वाटेल ते घडलं, काही विपरीत जर घडलं तरी सुद्धा तुम्ही केलेल्या कामाची नोंद हा सत्यजित पाटील जोपर्यंत या ठिकाणी राजकारणामध्ये अजिबात विसरणार नाही. आणि आपण काही काळजी करू नका, तुम्ही कुठेही कमी पडलेले नाही, उलट तुम्ही खिशातले पैसे घालून राबलेला आहात, हे मी अजिबात विसरू शकत नाही. तशा प्रकारे शाहूवाडीत लोकांनी तालुक्यातला उमेदवार माझा प्रचार केला, एक वेगळं वारं झालं. अगदी त्याच तोडीचा प्रचार ठिकाणी तालुक्यातला तुमच्या उमेदवार नसताना तुम्ही तुमच्या घरचा उमेदवार समजून तुम्ही काम केलं. तुमचे आभार या ठिकाणी मला मित्रांनो मानलेच पाहिजे आणि त्यासाठीच मी मुद्दा आलेलो आहे. तर तुमचा मी अधिक वेळ घेणार नाही. आपल्याला माहिती आहे आता डॉक्टर साहेब आम्ही एकत्र, आम्ही आमचे संबंध मैत्रीचे आहेत, एका शाळेतले आहेत, थोरले भाऊ यांचे मित्र आहेत. आता डॉक्टर साहेब हे सगळ्यांचे आभार द्वारे आपल्याला हे पूर्ण पहिले करूया आणि आपला अवधी जादा असल्याच्यामुळं मुद्दाम हे थोडंसं आपल्याला ही बैठक आधी घेतली. थोडेसे आपले आभार तर झाले तर आपल्याला तुम्ही सगळ्यांनी जरा असं आपण कुठेतरी मगाशी तुम्ही म्हटला कुठं रिसॉर्टला वगैरे कुठं जायचं झालं तर डॉक्टर साहेबांनी घेऊनच जाईल मी विश्रांती घ्यायला, एकटा काय जायची मला सवय नाही. आणि यासाठी आपण सगळ्यांनी सुद्धा आता थोडासा तुम्ही तुमच्या कुटुंबाचा वेळ घालवा अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. कारण ह्या इलेक्शनचा त्रास तुम्हाला झालेला नाही, तुमच्या कुटुंबियांना झालेला आहे, तुमच्या बायका पोरांना झालेलं आहे, तुमच्या घरच्यांना झालेलं आहे. तुम्ही घरचं कसले काम न बघता पूर्णपणे तुम्ही या यंत्र सहभागी झाले, त्यामुळं तुम्ही सुद्धा उद्याचे एक 4-5 दिवस थोडंसं कुटुंबाचा आपला वेळ घालवा आणि चांगल्या पद्धतीने आपली संघटना ही आपण अधिक सक्षम करू. आपल्या संघटनेचं बळ हे किती आहे ते मला चांगल्या पद्धतीने कळालेलं आहे. आणि या ठिकाणी चौगुले साहेब म्हटले त्या पद्धतीनं की या इलेक्शनमध्ये मला कसलाही अजिबात 1% सुद्धा संघटनेच्या बाबतीत त्रास झाला नाही, कुठल्याही पदाधिकारी माझ्याकडे कसली तक्रार केली नाही. ज्या काही तक्रारी होत्या तुम्ही स्थानिक पातळीवरती या ठिकाणी त्या मिटवायचं काम केलं. आणि मोठ्या मनाचे आमचे सैनिक एवढे आहेत की बूथ खर्चासाठी दिलेले पैसे सुद्धा या ठिकाणी तुम्ही थेट मागं पाठवले आणि पैसे मागं पाठवले या ठिकाणी ते आम्हाला तुम्ही फोन पण केला नाही की आबा हे बूथचे पैसे आले मागं पाठवले, म्हणजे तुम्ही कसली अपेक्षा न करता या ठिकाणी ते पक्षाला हातभार लावताय. आणि तुमच्यासारखे कार्यकर्ते आहेत म्हणूनच आमच्यासारखी सर्वसामान्य माणसं ही लोकसभेचा अर्ज भरायचे धाडस करू शकतात, अन्यथा आमचं काही ते काम नाही असं ठेवा.
तर डॉक्टर साहेब पहिले इच्छुक होते, पण या ठिकाणी ते म्हटले की आनंद झाला की त्यांना लोकसभा मिळाली नाही, कारण त्यांना विधानसभा इंटरेस्ट होता. आणि दुसऱ्या गोष्टी आनंद म्हणजे काय, पैशाचा ताप जरा वाचला सगळा तो. की पहिला ठोक्यातच मी नाही म्हटलं, डॉक्टर नाही म्हटले आणि दादा नाही म्हटले, उमेदवारच नव्हता आमच्याकडे कोण. तर शेवटी या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी आम्हाला सगळ्यांना विचारून त्यांचं कौतुक केलं पाहिजे. डॉक्टर साहेबांनी सगळ्या मिटिंगमध्ये पक्षाच्या सर्व विचारलं, आबा तू इच्छुक आहेस का, तर नाही. उल्हास तुम्ही इच्छुक आहे का, तर नाही. मग ही दोघं नसतील तर इच्छुक आहे असं म्हणणारा हा कार्यकर्ता, यांना आपण मानलंच पाहिजे. अजिबात कसं वाटते. आणि ज्यावेळी उद्धव साहेबांनी माझी उमेदवारी जाहीर केली दुपारच्या प्रेसला, पहिला फोन मला आला तो डॉक्टर साहेबांचा आला आणि या ठिकाणी त्यांनी मला शुभेच्छा दिल्या. आणि त्या दिवसापासून डॉक्टर साहेबांनी पूर्णपणे ही यंत्रणा सगळी राबवत असताना कुठेही अजिबात विधानसभेला ते स्वतः उभा आहेत अशा स्वरूपानं त्यांनी दौरे केले, ही प्रचार यंत्रणा राबवली आणि अजिबात या ठिकाणी महाविकास आघाडीचा प्रचार आणि अतिशय यांचं कौतुक केलं पाहिजे की ज्या लोकांच्या उलटे इलेक्शन लढलेले आहेत, मग राजूबाबा असतील, राजू केसन असतील, ह्या सगळ्यांच्या एकत्र बैठका त्या रॅलीमध्ये या ठिकाणी मी असायचो, राजूबाबा असायचे, डॉक्टर असायचे, राजू केसन असायचे आणि खेळे मिळत आमच्या सगळ्या रॅली झाल्या. तर या ठिकाणी विरोधक आहेत, आम्ही त्यांच्या गाडीत कसं बसू अशा स्वरूपाचं अजिबात कोणी हे नाही. कोणतरी मगाशी म्हणलं खऱ्या अर्थानं मी भाग्यवान आहे. अशा प्रकारे युतीत आणि आघाड्यामध्ये एवढं कधी एकसंघपणा कधी येत नाही. कुठंतरी काहीतरी मला वाटतं इथून मागं मला कधी डॉक्टर साहेब नशिबानं मला फार साथ दिलेलं नाही. मला जे जे मिळाले ते सगळे संघर्षातून मिळालेलं मला आणि निम्मार्धच मिळाले, निम्मार्ध गेले, असं आज पण माझा अति आहे. पण ह्या इलेक्शनला फक्त या ठिकाणी मला पूर्णपणे कसलाही त्रास झालेला नाही, सगळ्या लोकांचं मला सहकार्य मिळाले. म्हणजे कुठंतरी ह्या इलेक्शनला तरी नशीब माझ्या सोबत आहे असं मला हरकत नाही. आणि यामध्ये आपल्या सगळ्यांचा वाटा मोठा मित्रांनो. आता थोड्या वेळात काँग्रेसच्या लोकांची बैठक आपल्या त्या वडगावमध्ये घेतली, आपले हात घेतलेले, तर त्या ठिकाणी जायचं आहे. तुम्हा सगळ्यांचे मी उद्धव ठाकरे साहेबांच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो आणि इथून पुढचे आपले संबंध या ठिकाणी अशा प्रकारेच तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद या संघटनेवरती राहावा अशी आपल्या विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.